हिंदुस्थानी राजकारणातील भीष्माचार्य. हिंदुस्थानी राजकारणाला पडलेले स्वप्न म्हणजे खासदार शरदरावजी पवार साहेब होय. 12 डिसेंबर हा त्यांचा 85वा वाढदिवस, त्यानिमित्ताने भरभरून शुभेच्छा. शरदचंद्रजी पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रातील संरक्षण मंत्री व केंद्रीय कृषी मंत्री झाले. महाराष्ट्राच्या या सह्याद्रीने वेळोवेळी हिंदुस्थानच्या हिमालयाला मदत केली. त्यासाठी प्रतिष्ठेचे पंतप्रधान पदही सोडले, पण देशावरती राजकीय संकट येऊ दिले नाही. महाराष्ट्राची महिला देशाची प्रथम राष्ट्रपती व्हावी म्हणून त्यांनी राजकीय विरोधक व आपले खासम खास मित्र स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना साथ घातली. जन्माने मराठा, महाराष्ट्रीय व देशाचे राष्ट्रपती होणार असेल तर ठाकरेंना आणखी काय हवे? तात्काळ प्रतिभाताई पाटील शेखावत यांना पाठिंबा देऊन टाकला. मग उमेदवार काँग्रेसचे आहे किंवा कम्युनिस्ट आहे हे त्यांनी बिलकुल तपासून पाहिले नाही. हिंदुत्वाचा ढोल पिटवणाऱ्यांनी प्रथम हे ध्यानात घेतले पाहिजे. शरद पवारांचा गेली 50 वर्षांचा तजुर्बा हे सांगतो, खुनशी राजकारण केले असते तर हिंदुस्थानचा पाकिस्तान व्हायला वेळ लागला नसता. आजही हिंदुस्थानचे जगभर नाव घेतले जाते ते येथील राजकीय धुरीणांनी बजावलेल्या कामामुळेच. पाकिस्तान, बांगलादेश ही जनावरांचे राष्ट्र नक्कीच नाही, तेथे माणसेच राजशकट हाकतात. त्यांच्याहून हिंदुस्थान वेगळे आहे हे जगाने मान्य केले आहे. दिल्लीतील आपल्या कालखंडात त्यांनी अनेक देशांना भेटी दिल्या. तेथील जीवनमान जवळून पाहिले, त्यातून आपण काय घेऊ शकतो त्यावर त्यांनी काम केले. एक मुलगी असताना स्वतःची नसबंदी शस्त्रक्रिया करून घेणारे एकमेव राजकारणी होय. जी मुलगी आपल्या बापाबाबत एवढे ठामपणे बोलत असेल तर त्या बापाची समाजाप्रती काय भावना असेल? शरदरावजी एवढे मोठे का आहेत ते ठासून सांगण्याची बिलकुल गरज नाही. मित्र, बारामतीचा कायापालट, 2019मध्ये साताऱ्यातील पावसातील सभा, राजघराण्यातील खासदार उदयनराजे भोसले यांचा पराभव. पंतप्रधान त्यांच्या करंगळीला धरून राजकारण करतात, हे त्यांचे ठळक ठोकताळे आहेत. मित्र, आजही राजकारणात त्यांचे देशभरात अनेक पक्षांशी घनिष्ठ संबंध आहेत, तरीही त्यांना स्वतः पंतप्रधान होता आले नाही. त्यांनी आपल्या कर्तृत्वावर इतरांना पदे निर्माण करून दिली. उदाहरणच द्यायचे झाले तर महाराष्ट्रात 2.5 वर्षे चाललेले ठाकरे सरकार हे होय. आपल्या मित्राचे पुत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यात शरदरावजी पवारांचा मोठा वाटा राहिला आहे. परंतु त्यांनी ते पद स्वतः घेतले नाही किंवा स्वतःच्या पक्षाकडे घेतले नाही. ह्यातूनच त्यांची दूरदृष्टी दिसून येते आणि त्यांना चाणक्य का म्हटले जाते हे यातूनच समोर येते. या चाणक्याने अनेक चंद्रगुप्त निर्माण केले आहेत. तसेच आपल्या उरलेल्या आयुष्यामध्ये त्यांनी आणखीन काही चंद्रगुप्त निर्माण करावेत ही शुभेच्छा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.